पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शिक्षकानं आपल्याच वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीचा केला लैंगिक छळ. पिंपरी चिंचवड शहरात गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळेतील वर्ग शिक्षकानं स्वतःच्या वर्गातील अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत वारंवार अश्लील गैरवर्तन करून तिचा छळ केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अकरा जुलै ते एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान ही धक्कादायक घटना घडली आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या एका शाळेमध्ये त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या शिक्षकाने त्याच्याच वर्गातील सातवीच्या वर्गातील अल्पवयीन पीडित मुलीला मुलीचा विनयभंग करून तिला लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचे कृत्य केलेले आहे. या संदर्भात निगडी पोलीस स्टेशन येथे विनयभंग पॉक्सो कायद्याअंतर्गत व ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी संतोष बेंद्रे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. विनयभंगाचे सेक्शन्स लावलेले आहेत, तसेच पॉक्सो कायद्याअंतर्गत आठ बारा सेक्शन्स लावलेले आहेत आणि त्याचबरोबर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गतसुद्धा कलम लावण्यात आलेली आहे.
अ, सर, कधीपासून कधीपर्यंत हा त्या विद्यार्थिनीचे छळ करत होते शिक्षक, त्याविषयी काय माहिती?
सदरचे शिक्षक हे नऊ जुलैला त्या शाळेमध्ये रुजू झालेले होते आणि तिथून हा सगळा प्रकार सुरू झालेला आहे.